ह्या वर्षी कृषीथॉन दोन हजार पंचवीस तेरा ते सतरा नोव्हेंबर ठक्कर्स डोम इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. यावर्षी अठरावी आवृत्ती आहे. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही अ, प्रदर्शनात काही ना काही नवीन आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आधी म्हणजे टेक्नॉलॉजी चांगली कशी वापरायची, त्याला कसं आपल्याला अ, चांगल्या पद्धतीने शेतात वापरता येईल, अ, त्याच्यासोबत जे आपल्याला माहिती की यावेळेसचं हवामान आणि बदलतं हवामानामुळे हवाना हवामानामुळे खूप अ, शेतीमध्ये नुकसान झालेलं आहे. द्राक्ष बागाय असेल किंवा महाराष्ट्रभर आपल्याला अ, हे बघायला परिस्थिती बघायला मिळते. तर ह्या परिस्थितीत कसं आपल्याला आधुनिक पद्धतीने शेती करता येईल, ह्या परिस्थितीला कशी मात देता येईल, तर ह्या प्रदर्शनात आम्ही पाचही दिवस त्या गोष्टींवर फोकस केलेला आहे. तर पाचही दिवस तुम्हाला वेगळ्या वेगळ्या क्रॉप्सवर सेमिनार्स ठेवलेले आहेत, तीनशेहून अधिक स्टॉल्स आहेत. अ, त्याच्यानंतर ह्यावेळेसचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन म्हणजे आम्ही चाळीस प्लस क्रॉप्सचं एक लाईव्ह डेमो फील्ड क्रॉप ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल दोन एकरमध्ये चांगल्या पद्धतीने शेती कशी करता येईल, अ, काय करता येईल, हे सगळं तुम्हाला ह्या प्रदर्शनात बघायला मिळणार आहे. तर मी सर्वांना तुमच्या माध्यमातून हेच रिक्वेस्ट करेल की तुम्ही अ, हे प्रदर्शन बघायला या तेरा ते सतरा नोव्हेंबर नाशिक ठक्कर्स डोम येथे.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.